नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज नऊ मे दोन हजार पंचवीस. बघा, सकाळी मी रात्री एस एम एस दिलाच माझ्या एका दुसऱ्या चॅनलवर. मान्सून बाबत देखील अपडेट दिली आहे आणि पुढच्या पावसाबाबत बाबत त्या ठिकाणी मी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला. परंतु शॉर्टमध्ये पाऊस कसा असेल त्याबद्दल आज मी हा व्हिडिओ बनवतोय. बघा, मान्सून हा लवकरच येण्याची शक्यता आहे. तशा अंदमानमध्ये हालचाली सुरू झाल्या आहे. अठरा तारखेला अंदमानमध्ये दाखल होईल आणि एकतीस तारखेपर्यंत, एकतीस मे पर्यंत हा केरळच्या किनारपट्टीवर मान्सून येईल. आपल्याकडे वेळेवर मान्सून येण्याची शक्यता आहे. जर एखादं कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्रीवादळ तयार झालं नाही तर तो त्याच्या निर्धारित समयावर बरोबर येईल. परंतु बघा, सध्या जर विचार केला तर आपल्याकडे लेट कांद्याची लागवड त्या ठिकाणी चालू झाली आणि त्या लागवडीमुळे कांदे देखील उशिरा काढणी चालू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये रोजच पाऊस भाग बदलत पडणार आहे आपल्याकडे. त्यामुळे बघा, आज नऊ तारीख आणि दहा तारीख आज देखील दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता आहे. हा अंदाज लक्षात घ्या. दुसरं म्हणजे अकरा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत देखील पाऊस आहे. तो देखील भाग बदलत वेगवेगळ्या भागात पाऊस त्या ठिकाणी दिसतो. आता महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तो चौदा तारखेनंतर ऍक्टिव्ह होतो. ह्या ह्या दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या याच्यात पाऊस होणार आहे. तर तो अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून हा शॉर्टमध्ये मेसेज मी हा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न याकरता केला की बऱ्याच जणांना मोठा एस एम एस त्या ठिकाणी लोक पाहता त्या ठिकाणी पाहत नाही. त्यामुळे हा शॉर्ट मेसेज मी माझ्या आपल्या कायमच्याच ग्रुपवर त्या ठिकाणी टाकतो. तर लक्षात घ्या परत एकदा, जसं कांदे काढायचे असतील तर ते कांदे दुपारपर्यंत काढून ते सुरक्षित ठिकाणी न्या, कारण रोजच भाग बदलत पडणार आहे. स्पेसिफिक तुमच्या भागात रोजच, तुमच्या गावात रोजच पाऊस होईल असं नाही. त्यामुळे भाग बदलत कुठेही पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो, कारण स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस होणार आहे. आणि ह्या प्री मान्सून ऍक्टिव्हिटी आहे, मान्सून येण्याच्या आधी ह्या ऍक्टिव्हिटी सुरू होतात, लक्षात घ्या. आणि ह्या ऍक्टिव्हिटी अशाच चालू राहिल्या तर तेवढ्या लवकर मान्सून आपल्याकडे त्या ठिकाणी दाखल होईल. मात्र जर थांबल्या, नुसता वाराच जर व्हायला तर पाऊस त्या ठिकाणी येत नसतो. परंतु मॉडेल फॉरकास्ट असं करतंय की पाण्याची वाफ ही जबरदस्त आहे महाराष्ट्रावर, त्यामुळे दुपारनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहे, लक्षात घ्या. अकरा, नऊ आणि दहा थोडं कमी प्रमाण जरी असलं तरी पाऊस हा होईलच कुठंतरी. मात्र अकरा ते सोळा हा जास्त ठिकाणी पाऊस दिसतो आणि सोळा तारखेनंतर देखील पावसाची ऍक्टिव्हिटी दिसत आहे, लक्षात घ्या. मी मुद्दाम लांबचा अंदाज सांगत नाही, त्याच्यात बदल होतात. तरी पण मित्रांनो सोळा तारखेनंतर बावीस तारखेपर्यंत देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटी त्या दिसतात. त्यामुळे लग्न कार्य किंवा इतर काही जे विधी असतील ते सुरक्षित ठिकाणी करा, हा एक भाग आहे. किंवा एक ते दोन वाजेपर्यंत कार्यक्रम जर ओपन मंडपात असेल तर ते दोन वाजेपर्यंत ते कार्यक्रम त्या ठिकाणी तुम्ही आटपून घ्या. दुपारनंतर वारा, वादळ, पाऊस, गारपीट ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि झाला नाही तर ही योग्य गोष्ट आहे, पण झालाच तर त्या ठिकाणी मोठी नुकसान त्या ठिकाणी आपली होत असते. हा अंदाज एक लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. मुद्दाम हा शॉर्ट मेसेज आज मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर टाकतो. धन्यवाद.